नमस्कार मित्रांनो, आज पंचवीस सप्टेंबर अर्थात World Pharmacist Day, जागतिक फार्मासिस्ट दिन. तर जागतिक फार्मासिस्ट दिनाचा इतिहास नेमका काय आहे तर लक्षात घ्या मित्रांनो, एफ I P अर्थात इंटरनॅशनल फार्मास्युटिकल फेडरेशन यांनी दोन हजार नऊ पासून हा जागतिक फार्मासिस्ट दिन सुरू केला. तर पंचवीस सप्टेंबर हीच तारीख का निवडली तर लक्षात घ्या, एकोणीसशे बारा साली पंचवीस सप्टेंबर रोजी एफ I पीची स्थापना झाली आणि त्यांच्या ॲनिव्हर्सरीच्या प्रित्यर्थ हा World Pharmacist Day पंचवीस सप्टेंबरपासून दोन हजार नऊ साली सुरू झाला. आणि फार्मासिस्ट जो की आरोग्य यंत्रणेतला महत्त्वाचा घटक आहे, अगदी औषधाच्या संशोधनापासून ते औषध रुग्णांपर्यंत पोहोचणं आणि तिथूनही पुढं ते औषध सुरक्षित वापरणं यामध्ये फार्मासिस्टची भूमिका खूप महत्त्वाची आहे. तुमचा फार्मासिस्ट केवळ औषध विक्रेता नाही तर तो औषधांमधला तज्ज्ञ आहे. त्यामुळे औषधांविषयी काही माहिती हवी असेल तर नक्कीच तुमच्या फार्मासिस्टला विचारा आणि आजच्या या जागतिक फार्मासिस्ट दिनी तुमच्या जवळच्या फार्मासिस्टला शुभेच्छा द्या, त्याचा आभार माना. तुम्हा सर्व फार्मासिस्टना पुन्हा एकदा आपल्या आम्ही फार्मासिस्ट यूट्यूब वाहिनीकडून फार्मासिस्ट दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.